अग राधे तू हळूहळू चालना, त्या मथुरेच्या बाजारी भेटना. अग राधे तू हळूहळू चालना, त्या मथुरेच्या बाजारी भेटना. तुझ्या केसात हाय गजरा, तू करू नको लई नखरा. तुझ्या केसात हाय गजरा, तू करू नको लई नखरा. अग राधे तू हळूहळू चालना, त्या मथुरेच्या बाजारी भेटना. अग राधे तू हळूहळू चालना, त्या मथुरेच्या बाजारी भेटना. तुझ्या केसात हाय गजरा, तू करू नको लई नखरा. तुझ्या केसात हाय गजरा, तू करू नको लई नखरा. तिथे भेटेल यशोदेचा हरी, करेल तुझ्याशी ग कुरघोडी. तिथे भेटेल यशोदेचा हरी, करेल तुझ्याशी ग कुरघोडी. तुझ्या नाकात हाय नथनी, न तुझी तो करेल ग खोडी. नाकात हाय नथनी, न तुझी तो करेल ग खोडी. तुझ्या केसात हाय गजरा, तू करू नको लई नखरा. तुझ्या केसात हाय गजरा, तू करू नको लई नखरा. अग राधे तू हळूहळू चालना, त्या मथुरेच्या बाजारी भेटना. अग राधे तू हळूहळू चालना, त्या मथुरेच्या बाजारी भेटना. तुझ्या केसात हाय गजरा, तू करू नको लई नखरा. तुझ्या केसात हाय गजरा, तू करू नको लई नखरा. हा नंदाचा खट्याळ काना, करीतो गोकुळात धिंगाणा. हा नंदाचा खट्याळ काना, करीतो गोकुळात धिंगाणा. तुझी ओढी लगवेनी न भरल्या ग बाजारी. ओढी लगवेनी न भरल्या ग बाजारी. तुझ्या केसात हाय गजरा, तू करू नको लई नखरा. तुझ्या केसात हाय गजरा, तू करू नको लई नखरा. अग राधे तू हळूहळू चालना, त्या मथुरेच्या बाजारी भेटना. अग राधे तू हळूहळू चालना, त्या मथुरेच्या बाजारी भेटना. तुझ्या केसात हाय गजरा, तू करू नको लई नखरा. तुझ्या केसात हाय गजरा, तू करू नको लई नखरा.
तुझी रंगान भिजवेल साडी, राधे करू नको मस्करी. तुझी रंगाने भिजवेल साडी, राधे करू नको मस्करी. राधे गाते गवळणीला ऐक तू माझ जरा, गाते गवळणीला ऐक तू माझ जरा. तुझ्या केसात हाय गजरा, तू करू नको लई नखरा. तुझ्या केसात हाय गजरा, तू करू नको लई नखरा. अग राधे तू हळूहळू चालना, त्या मथुरेच्या बाजारी भेटना. अग राधे तू हळूहळू चालना, त्या मथुरेच्या बाजारी भेटना. तुझ्या केसात हाय गजरा, तू करू नको लई नखरा. तुझ्या केसात हाय गजरा, तू करू नको लई नखरा.